सध्या लोकसभेची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी समाजाच्या वतीने समाजाचा अहवाल घेऊन एक भूमिका जाहीर केलेली आहे की कुठल्याही परिस्थितीत समाजाच्या वतीने उमेदवार उभा करायचा नाही, कोणाला पाठिंबा द्यायचा नाही, कोणी आमचं नावही वापरायचं नाही. आणि जर समाजाला ज्या ज्या ठिकाणी असं वाटतंय की ह्याला पाडायचं आहे तर त्याला पाडायची भूमिका समाजाने घ्यावी आणि तो समाजाचा निर्णय असेल असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि मी या ठिकाणी जाहीर करतो की पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी स्वतः मराठा समाज हा महाराष्ट्रातला 30-32% समाज आहे, त्या समाजासाठी त्यांनी ओपनपणे त्यांच्या पक्षाने ओपनपणे जे काही भूमिका आत्तापर्यंत घेतल्यात आणि जे काही त्यांनी कार्य केलेलं आहे समाजाच्या उद्धारासाठी त्याचा लेखाजोखा मांडावा, तो समाजापुढं ठेवावा, नक्कीच त्याचा समाज विचार करेल. अन्यथा आम्हाला आमचे पर्याय उपलब्ध आहेत, आम्ही त्यांची भूमिका समजून घेऊ आणि वेळ भरपूर आहे अजून, समाज नक्कीच ठरवेल की कोणाला मतं द्यायचं का नोटाला पर्याय स्वीकारायचा आहे, समाज नक्की ठरवेल.
या ठिकाणी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये 3,57,000 मराठा समाजाचं मतदान आहे आणि या ठिकाणी हे निर्णायक मतदान आहे. आम्ही एकच सांगू इच्छितो की समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर आक्रोश आहे, आरक्षणासंदर्भात जागरूकता झालेली आहे. मराठा समाज आता आरक्षणाशिवाय कुठलाही पर्याय स्वीकारू शकणार नाही आहे. मराठ्यांना या ठिकाणी सर्व सरकारांनी फसवलेलं आहे, त्यामुळं मराठा समाज आता यावेळेस नक्कीच आपली भूमिका ही मतदानातनं दाखवून देतील. या ठिकाणी जरी मराठा उमेदवार मराठा समाजाच्या वतीने दिला नसला तरी कुठल्याही पक्षाचा उमेदवार असेल आणि तो कोणत्याही समाजाचा असेल, अगदी मराठा समाजाचा एखादा उमेदवार असला तरीसुद्धा समाजासाठी त्याने आणि त्याच्या पक्षाने काय केलं ही भूमिका या ठिकाणी मराठा समाज लक्षात ठेवणार आहे आणि त्यानुसारच मतदान करणार आहे. मराठा समाज आता इथनं पुढं कोणत्याही यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही. जे कोणी पुणे लोकसभा मतदारसंघात 3 उमेदवार असतील त्यांनी आपापली भूमिका मराठा समाजासाठी केलेलं, त्यांनी आरक्षणासाठी केलेलं त्यांचं काम हे जोपर्यंत मराठा समाजाला पुण्यामध्ये दाखवत नाही तोपर्यंत मराठा समाज हा कुठल्याही उमेदवाराच्या मागं उभा राहणार नाही. आणि त्यानंतरसुद्धा जर आम्हाला हे तिन्ही पर्याय चुकीचे वाटले तर आम्ही नोटा हा चौथा पर्याय या ठिकाणी 100% अवलंबू.